सगळं झाड लोट करून घेतलेली, सगळी स्वच्छता करून घेतलेली आहे. आता आपण ह्या इथं ह्या शाळेला लाईट संध्याकाळी सहा वाजताच बांधणार आहे, तोपर्यंत ही जागा पण व्यवस्थित सुकून जाईल दिवसभरामध्ये. त्यानंतर इथं बघू शकता अगदी सुंदर प्रकारचे इथं छान फुलं आलेले आहेत झाडांना. इथं पण काही तुळशी आहेत आणि शेजारीच प्राजक्ताचं झाड देखील आहे. प्राजक्ताची फुलं देखील या तुळशीवर सारखी पडत असतात, त्याच्यामुळे आणखीन छान वाटत असतं. खूप सुंदर झाड आहे हे, हे मोठं आहे आणि आता हे दिसतंय ना हे लहान आहे. हे झाड आहे आता एक वर्षांचं झालेलं आहे. भरपूर फुलं येतात त्याला, देवपूजेसाठी पण आम्ही वापरतो. दाराच्या अगदी समोरच आहे. संध्याकाळी सहाच्या नंतर खूप सुगंध येत असतो या फुलांचा. त्याच पद्धतीने आपण काही कारल्याचे रोप वगैरे पण लावलेले आहेत. इथेच एक छोटासा वाफा बनवला होता आपण, त्याच्यामध्ये आपण काही भा भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत. परंतु आता हा जो कारल्याचा वेल दिसतोय ना तो आपोआपच आलेला आहे, तो काही आपण लावलेला नाहीये. दोन ते तीन भाज्या झाल्या आहेत आपल्या आता कारल्याच्या, परंतु आता बघा तरी पण काही कारले शिल्लक आहेत. एक छोटासा वेल आहे पण त्याला भरपूर कारले आलेले आहेत. काही छोटे पण आहेत आणि काही मोठे पण आहेत. तसं त्याच पद्धतीने आपण इथं काही शेपूची भाजी टाकलेली आहे, बघू शकता. आता ही जी खालची दिसत आहे ही शेपूची भाजी आहे, बारीक बारीक आहे अजून. त्याच्या शेजारी आपण काही थोडेसे हरभरे पण लावलेले होते, संक्रांतीच्या वेळी लागतात आपल्याला म्हणून. आणि काही मिरच्या पण आहेत आणि त्यामध्येच आपण काही मेथीची भाजी देखील टाकलेली होती. तर आपल्याला अशा भाज्या लागतच असतात घरच्या भाज्या, त्याची चव वेगळीच असते घरच्या भाज्यांची. आपण शक्यतो बाजारातून काही भाज्या वगैरे विकत आणतच नाही, आपलं सगळं घरगुतीचं असतं. आता बघा तुम्हाला इथं टोमॅटोचं झाड देखील दिसत असेल एक, तर त्याच्या टोमॅटो देखील येणार आहे त्याला. आता अजून पंधरा वीस दिवसांनी टोमॅटो पण यायला सुरुवात होईल. इकडं छान असं आता घासाला पाणी द्यायचं चाललेलं आहे. सकाळीच मोटर चालू केलेली, सात वाजताच मोटर चालू झालेली होती.
घासाबरोबर आपण लावलेला लसूण आहे, हा आता इतका झालेला आहे, बघू शकता छान आलेला आहे लसूण पण. कसं साईडची कोथिंबीर पण इतकी सुंदर उगवली गेली, पूर्ण कोथिंबीर आलेली आहे आपली. धने पण आपलं चांगले घरगुतीच धने होते, ते वापरलेले होते आपले. बघू शकता किती सुंदर प्रकारची अशी कोथिंबीर आलेली. लसूण पण छान आलेला आहे. काय असं लसूण आलेलं आहे, छान दिसतोय. असं चाललंय आता घासाला पाणी द्यायचं. ऊस काय आता आपण भरणार नाही, आता आपला ऊस ऊसाला लगेच एक ऑर्डर आहे, त्याच्यामुळे आता तो तुटून गेल्याच्या नंतरच आपल्याला पाणी लावायचंय. आपण कारखान्याला नाही देणार आहे ऊस हा, आपला ऊस हा रसासाठीच वापरला जातो, ब्रँड वेगळा आहे आपला ऊसाचा. इकडे हे दोन पिल्लं रिकामेच असते दिवसभर, कधी घासात कधी फुलझाडं खाय, त्यांच्या मनाला वाटण तिथं असतात ते, हे कधी बांधलेले नाही राहते. त्यांनी असं सगळा घास कुरतडून ठेवले एवढा पूर्ण वाफा, हे दोन तीन वाफे ना पूर्ण खराब करून ठेवीत असतात ते. पण जाऊ द्या, आपलेच आहेत पिल्लं, आपलाच घास. इकडं आता शेजारी पण गव्हाच पेरणी झालेली आहे, छान असा गहू आलेला आहे. आता शेजारी पण आता खत टाकून घेणार आहेत, त्यांना पण आता गहूच टाकायचा आहे. अशा पद्धतीने आता गावाचे गावाकडचे सगळे कामं चालू झालेले आहेत. आता परत कपाशा काढल्याच्या नंतर गव्हाची पेरणी छान अशी चालू झालेली आहे. त्यानंतर मग बघा आज गुरुवार होता आणि आज दत्त जयंती पण होती, त्यामुळं मग आज चौदावा आणि अठरावा अध्यायाचं पण वाचन केलं. स्वामी चरित्र सारामृत देखील वाचून घेतलं. नैवेद्य आज लापशीचा आणि आपल्या हरभऱ्याच्या घुगऱ्या ज्या असतात त्या बनवल्या होत्या, कारण आपल्याकडं जे आपल्या शेताच्या साईडलाच एक म्हसोबा मंदिर आहे, तिथं आपण आज म्हसोबाची यात्रा असते दत्त जयंतीच्या दिवशी, तर मग तिथं पण नैवेद्य होता. मग त्याच्यामुळे आज आम्ही लापशी आणि घुगरीचा नैवेद्य बनवलेला होता, मग तोच पण स्वामी महाराजांना पण दाखवून घेतला.
असं एकदम साध्या पद्धतीने आपल्या बांधावर आपलं हे छोटंसं म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे. तिथं मावला यांची स्थापना देखील आपण केलेली आहे. खूप सुंदर मंदिर आहे, एकदम छोटंसं आहे. आपण कधी आषाढ महिन्यामध्ये जेव्हा नैवेद्य वगैरे करतो तेव्हा आम्ही इथं घेऊन येत असतो, किंवा असं काही म्हसोबा महाराजांची यात्रा, दत्त जयंती, काही अमावस्या वगैरे असेल तर आजूबाजूचे लोक देखील इथे येतच असतात. तर आता आज आहे दत्त जयंती आणि आज गुरुवार पण होता. दत्त जयंतीच्या दिवशीच आपल्याकडे बघा म्हसोबाची यात्रा देखील असते, तुम्ही बघू शकता. तर आपल्या घराच्या शे शेताच्या शेजारीच आता हा मागं जो ऊस आहे ना तो देखील आपलाच आहे. तर या ऊसाच्या शेजारीच आपले एक म्हसोबाचं मंदिर आहे, आपल्या बांधावरच आहे ते. तर आपल्याला त्याची सालाबादप्रमाणे पूजा करायची असते. आणि यात्रा म्हणजे यात्रा म्हणजे वेगळं काही नसतं, आपण म्हसोबा देवांना फक्त शेंदूर वगैरे लावत असतो, नैवेद्य वगैरे बनवत असतो. तर ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे कोणी पण नैवेद्य बनवत असतात, कोणी पुरणपोळीचा बनवतो, कोणी वरण भात. तर आज आम्ही लापशी आणि हरभऱ्याचे घुगरे आहेत त्याचा नैवेद्य बनवलेला होता. झेंडा लावायचा, अशा पद्धतीने अशी छोटीशी जत्रा असते. आता बघा लोणीला एक मोठं म्हसोबा महाराजांचं मंदिर आहे, ते तिथं खूप मोठी यात्रा भरत असते. तर असं गावोगावी ज्या असे छोटे छोटे मंदिरं असतात तिथं मग ते असं शेंदूर वगैरे लावून अशी जत्रा साजरी करत असतात म्हसोबा महाराजांची. तर मग असंच आता दिवस माळवायला आलेला आहे, जवळजवळ संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आणि मग मी आलेले आहे. नैवेद्य वगैरे आम्ही दुपारीच आणलेलं होतं, पण मला घरी काही काम होतं आणि काही वाचन पण करायचं होतं, त्याच्यामुळं मग मला शक्यच नाही झालं येणं. मग मी म्हटलं चला आता आपण जाऊन येऊ. मग दर्शनासाठी आले होते फुलं वगैरे घेऊन, फक्त आता दिवा वगैरे लावलेला आहे इथं आणि फुलं वगैरे वाहते आणि आता जाणार आहे.